नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप खास आणि भक्तिमय अशा महाशिवरात्री बॅनर स्पेशल बॅनर पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. भगवान महादेवाची कृपा तुमच्यावर आणि तुमचे परिवार सदैव राहावी अशी प्रार्थना करतो. तर मित्रांनो, आजचा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम ready Mahashivratri banner PLP file घेऊन आलो आहे, जी तुम्ही पिक्सल लॅबमध्ये अगदी सोप्या पद्धतीने वापरू शकता. आजकाल festival banner, birthday banner, जयंती बॅनर या खूप डिमांड आहे आणि आपल्याला रेडी डिझाईन मिळाले तर आपलं काम खूप सोपं होतं. या बॅनरमध्ये तुम्हाला attractive design, HD background, style text आणि प्रोफेशनल लुक मिळणार आहे. जे लोक बॅनर एडिटिंग करतात, फ्लेक्स डिझाईन करतात किंवा सोशल मीडियासाठी पोस्ट बनवतात त्यांच्यासाठी ही फाईल खूप युजफुल ठरणार आहे. मित्र, अनेक लोकांना बॅनर तयार करायला वेळ लागतो असतो किंवा डिझाईन आयडिया मिळत नाही, म्हणून मी त्यांच्यासाठी खूप रेडी PLP file तयार करून आणली आहे, ज्यामुळे तुमचा वेळ वाचेल आणि काम प्रोफेशनल दिसेल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बॅनरबद्दल कंप्लीट माहिती देणार आहे. कसं काय आहे डिझाईन, कसं आहे लेआउट, कोणासाठी युजफुल आहे आणि तुम्ही ते कसं वापरू शकता. जर तुम्ही पिक्सेल वापरत असाल किंवा मोबाईलवर एडिटिंग करत असाल तर ही फाईल तुमच्यासाठी परफेक्ट आहे. तुम्ही तुमचा फोटो, नाव आणि डिटेल्स टाकून काही मिनिटात बॅनर तयार करू शकता. व्हिडिओमध्ये पुढे चालू ठेवण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे रेडी बॅनर, एडिटिंग मटेरियल आणि PLP files मी नियमित देत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला Photoshop PSD file पण हवी असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PSD file पण देऊन देईल मित्रांनो. तर ओके, तर चला तर मित्रांनो, आता पाहूया आपण आजच्या महाशिवरात्री स्पेशल बॅनर आणि त्यांची कंप्लीट माहिती. तर ओके मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला पिक्सल लॅबमध्ये यायचं आहे. पिक्सल लॅबमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला एक जे हे दिसत आहेत अशा प्रकारे डिलीट करून टाकायचं. ओके, त्यानंतर आपण एक साईड क्रिएट करूया. इथं डबल स्क्वेअरमध्ये जाऊन इमेज साईजमध्ये जाऊन इथे तुम्हाला हाईट दिसत आहे, तिथे तुम्हाला इथे टाकायचे 1800 आणि त्याचे विड्थ दिसत आहे तिथे तिथे टाकायला तुम्हाला 1440. अशा प्रकारे तुम्हाला 4:5चा रेशो क्रिएट होऊन जाईल आणि ओके क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे मधल्या स्क्वेअरच्या कोण ऑप्शनवर जायचं आहे, त्यानंतर इम्पोर्टमध्ये जायचं आहे आणि एक बॅकग्राऊंड ॲड करायचं. ओके, तुम्हाला भेटून जाईल पूर्ण रेडी PLP file भेटून जाईल मित्रांनो. इथे राईट क्लिक करतो, ते पूर्ण साईज असं पूर्ण राईट क्लिक करून टाकतो. त्यानंतर लेअर क्लिक करून लॉक करून टाकतो. ओके मित्रांनो, त्यानंतर आपण इथे एक इमेज ॲड करायचा आहे महादेवाचा. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर पूर्ण त्या बॅनरवरती अशा प्रकारे ओढून घ्यायचं, रिलेटिव्ह साईजमध्ये फुल साईज करून टाकायचे, नंतर राईट क्लिक करून टाकायचा, लेअर लॉक करून टाकायचे मित्रांनो. ओके, त्यानंतर डबल इथे इम्पोर्टमध्ये जायचं आहे. इम्पोर्टमध्ये जाऊन तुम्हाला एक PNG दिली अशा प्रकारे टेक्स्टच्या खालची, अशावर ते पण पूर्ण बॅनरवरती अशा रिलेटिव्ह साईज पूर्ण फुल करून टाकायची आणि ते लेअर लॉक करून टाकायची अशा प्रकारे. ओके, त्यानंतर अजून एक इम्पोर्ट करायचं, जे आपण नाव लिहिलं आहे महाशिवरात्रीचं PNG, त्याच्यावरती पूर्ण ओढून घ्यायचं अशा प्रकारे, इथे राईट क्लिक करून टाकायचे. ओके, त्यानंतर इथे लॉक करून टाकायचे लेअर. त्यानंतर डबल इथे इम्पोर्ट करायचं आहे.
इम्पोर्टमध्ये जाऊन एक वरचं पण एक PNG दिली आहे, ते पण पूर्ण बॅनरवर तशावरती ओढून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर डबल एक इम्पोर्ट करायचं आहे, ते लेअर लॉक करून टाकायची आहे. त्यानंतर इम्पोर्ट करायचं आहे टेक्स्ट, असं डन करून इथं पूर्ण बॅनरवरती ओढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे राईट क्लिक करून ते लेअर लॉक करून टाकायचे आहे मित्रांनो. असं त्यानंतर अजून एक PNG घ्यायची, अशा प्रकारे राईट क्लिक करून पूर्ण बॅनरवरती अशा प्रकारे ओढून घ्यायची आहे, ते लेअर लॉक करून टाकायचे आहे. त्यानंतर एक PNG दिली आहे तुम्हाला मित्रांनो फ्लावरची, ते पण PNG ते इम्पोर्ट करून राईट क्लिक करून डन करून राईट क्लिक करून इथे पूर्ण बॅनरपर्यंत ओढून घ्यायचे अशा प्रकारे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले ते बॅनर डिझाईन आहे ते कंप्लीट झाले आहे. तर आपण एक थोडा इफेक्ट देऊया. खालचा आपण जो PNG select केल्यानंतर त्यांना कलरमध्ये जायचं आहे, त्याचा कलर चेंज करायचा आहे मित्रांनो. आपण इथे जाऊ डायरेक्ट कलरमध्ये, आपण त्याला थोडंसं येल्लोमध्ये किंवा रेड, हा रेडमध्ये हा रेड कलर देऊया तर, आणि त्याची ऑपॅसिटी थोडी कमी करायची आहे. ओके, अशावर ते पूर्ण बॅनर आपलं डिझाईन कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारे बॅनर रेडी PLP फाईलसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो अशा प्रकारे आपण पुढे पण अशा PLP file ready PLP file देत राहू. तर ओके मित्रांनो, आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओला.